सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या मागण्यांवर आमदार बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. अधिवेशन संपल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर आमच्या मागण्या मांडणार आहोत. त्या मान्य नाही झाल्या तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ, असा इशारा त्यांनी दिला होता. त्यानंतर त्यांनी आता मोठी घोषणा केली आहे. 19 तारखेला आम्ही सरकारला आमच्या मागण्यांचं निवेदन देणार आहोत. जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या तर मी निवडणुकीतून माघार घेईल, माझी सीट मी महायुतीला देणार, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. 19 तारखेला आम्ही सरकारला आमच्या मागण्यांचं निवेदन देणार आहोत. जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या तर मी निवडणुकीतून माघार घेईल, माझी सीट मी महायुतीला देणार. जर मागण्या मान्य झाल्या तर मग निवडणूक कशासाठी लढवायची, असा सवाल त्यांनी यावेळी केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की, मी महायुतीमध्ये नाहीये, तुम्हाला कोण म्हटलं मी महायुतीमध्ये आहे? आम्ही 19 तारखेला आमच्या मागण्यांचं निवेदन देणार आहोत. मागण्या मान्य झाल्या तर मी निवडणूक लढवणार नाही. आमची तिसरी आघाडी नसेल तर आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांची आघाडी करू. ती पहिली आघाडी असेल, बाकी सगळ्या आघाड्या त्यानंतर येतील, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे.